नमस्कार, व्हिडिओचं टायटल आणि थंबनेल बघून तुम्हाला कळालंच असेल की व्हिडिओ कशाच्या रिलेटेड आहे ते. तर आपण बघा प्रत्येक वेळेस काय करतो की मॉप म्हणा किंवा कपडा म्हणा, प्रत्येक वेळेस कपडा हाताने पिळतो किंवा मॉप म्हणा हाताने त्याला व्यवस्थित पिळतो आणि त्यानंतर फरशी पुसतो. तर असं करण्याची अजिबात गरज नाही आहे. फरशी पुसणं हे काम आपलं रोजचंच असतं. मग ते काही आपण जादुई पद्धतीने जर केलं तर आपलं काम खूप सोपं कसं होईल तेच आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओच्या शेवटी मी फरशी पुसण्यासाठी असा एक एक्सपेरिमेंट तुमच्यासोबत शेअर करते ज्याचा की सर्वांनाच फायदा होणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. पण त्या अगोदर भरपूर महत्त्वाचे टिप्स मी तुमच्यासोबत शेअर करते. तर या ठिकाणी आपली पहिली टिप्स होते ती म्हणजे लिपस्टिकसाठी. असं कुणीच नाही आहे की जे लिपस्टिक लावत नाही. सर्वच महिला कुठे बाहेर गावी जायला निघाल्या किंवा काही फंक्शन असलं की त्यावेळेस लिपस्टिक वापरतात. बऱ्याच मुली वगैरे कॉलेजला जाताना सुद्धा लिपस्टिक लावतात. मग ही लिपस्टिक आपण लावतो तर खरी, परंतु ती राहते फक्त 1 तास, अर्धा तास, 2 तास. खूपच भारी क्वालिटीची असली की ती जास्त दिवस जास्त वेळ राहते. पण अशी काही कमी क्वालिटीची जी लिपस्टिक आहे ती लवकर निघते. तसं होऊ नये यासाठी बघा, ज्यावेळेस आपण लिपस्टिक लावतो त्यावेळेस ओठावरती थोडीशी पावडर आपल्याला लावायची आहे आणि रिझल्ट मी अगदी तुमच्यासमोर तुम्हाला दाखवणार आहे. बघा, त्यानंतर ती पावडर व्यवस्थितरित्या अशा प्रकारे पुसून घ्यायची आहे. आता तुम्हाला वाटत असेल की पावडर कुठली वापरायची, जी तुम्ही चेहऱ्याला वापरत असाल, पॉन्ड्स म्हणा किंवा कुठली बेबी पावडर, जी पण कुठली पावडर असेल तुमच्याकडे ती तुम्हाला लिपस्टिकवरती अशा पद्धतीने लावायचं आहे आणि रिझल्ट बघा. आता यानंतर तुम्ही लिपस्टिकला म्हणजे कितीही हाताने आपले ओठ वगैरे पुसले तरीही ती लिपस्टिक अजिबात निघणार नाही. आणि एकदा नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला जर वाटते की कमी किमतीची लिपस्टिक लॉंग लास्टिंग कशी चालावी तर हा एक्सपेरिमेंट तुमच्यासाठीच आहे, त्यामुळे तुम्ही नक्की ट्राय करू शकता. आता तुम्हाला हा सुद्धा प्रश्न पडला असेल की ही लिपस्टिक नेमकी काढायची कशी मग, तर बघा त्यासाठी कुठून बाहेर गावी वरून आल्या की तुम्हाला व्हॅसलिन घ्यायची आहे आणि अशा पद्धतीने ओठावरती लावायची आहे आणि त्यानंतर व्यवस्थितरित्या याला कापसाने पुसून घ्यायचं आहे आणि रिझल्ट बघा, अगदी व्यवस्थितरित्या व्हॅसलिन लावल्याने ही जी लिपस्टिक आहे ती अगदी पूर्णपणे निघून जाते. ओठांना त्राससुद्धा होत नाही आणि ओठसुद्धा मऊ राहतात. म्हणजे व्हॅसलिन ही ओठांसाठीच असते, त्यामुळे ओठांनासुद्धा त्यामुळे मऊपणा येतो. लिपस्टिक लावल्यानंतर त्यामध्ये काही केमिकल्स असतात, ते केमिकल्सचा आपल्या ओठांना त्राससुद्धा होत नाही. I hope की तुम्हाला ही ट्रिक आवडली असेल आणि चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण मी तुमच्यासाठी रोज भरपूर असे नवनवीन युजफुल व्हिडिओ रोज घेऊन येत असते. त्यानंतरची दुसरी आणि महत्त्वाची टिप्स होते ती म्हणजे प्रत्येक महिलांच्या उपयोगात येणारी ही टिप्स आहे. आपण सर्वच जण काय करतो की अशा प्रकारचे मोठे मंगळसूत्र म्हणा किंवा छोट्याशा अशा पोती म्हणा अशा गळ्यामध्ये घालतो. मग काय होतं की प्रत्येक वेळेस आपण सोन्याचंच वापरतो असं नाही. आपण कधी कधी जे रेडीमेड म्हणजे डायमंडचं असतं, काय आर्टिफिशियल ज्वेलरी असते तीसुद्धा आपण वापरतो. मग तीच काय होतं की नकली ज्वेलरी घातल्यानंतर आपल्याला मानेच्या तिथे खाज सुटते, त्रास होतो, लाल होतं. सोन्याच्या दागिन्यांनी तसा त्रास होत नाही, परंतु असे जे नकलीवाले जे दागिने असतात त्यामुळे भरपूर लवकर आपल्याला त्रास होतो. आणि बऱ्याच वेळा काय होतं की अशा दागिन्यांना हे जे खालच्या साईडने फासे असतात त्या ठिकाणी आपले केस अडकून बसतात किंवा एखादा ड्रेस अडकतो. तर असं होऊ नये यासाठी प्रत्येक महिलांनी ही ट्रिक करायची आहे. त्यासाठी आपल्याला घ्यायचं आहे चिकट टेप. तुम्ही कुठलाही तुमच्या घरामध्ये जो कुठला चिकट टेप असेल तो तुम्ही घेऊ शकतात आणि ज्या ठिकाणी पाठीमागचा जो भाग असतो, ज्या ठिकाणी हुक असतं त्याचं, त्यावरती आपल्याला हा चिकट टेप व्यवस्थितरित्या लावून घ्यायचा आहे. आता असं नाही की यामुळे एकच फायदा होतो, आपले या ठिकाणी तीन तीन फायदे होणार आहेत. ते कसे, तर बघा, हा चिकट टेप लावल्यानंतर एकतर आपल्याला याचा काही त्रास होणार नाही, म्हणजे काही ॲलर्जी वगैरे मानेला होणार नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे यामध्ये केससुद्धा अडकणार नाही. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपले जे सोन्याचे वगैरे काही दागिने असेल ते सुद्धा निघणार नाही, कारण फासा जो आहे पूर्ण पॅक राहतो. चिकट टेप लावल्यामुळे फासा अजिबात निघणार नाही आणि यामुळे आपले जे दागिने आहेत ते कधीच हरवणार नाही, कारण सध्या सोन्याला खूप महागाई झाली आहे. तर आपल्या या मौल्यवान वस्तूंची काळजी आपणच घेतली खूप बरी असते. I hope की तुम्हाला ही पण ट्रिक आवडली असेल. त्यानंतरची दुसरी आणि सर्वांनाच उपयोगात येणारी टिप्स होते ती म्हणजे शर्टचे बटन लावण्यासाठी. आता कधी कधी काय होतं की बटन असतं छोटं आणि त्यातलं जे होल असतं ते सुद्धा खूप छोटं असतं. मग अशा वेळेस आपलं जे बटन असतं ते त्यामधून जात पण नाही, हातांना सुद्धा त्रास होतो. तर यावेळेस ही ट्रिक वापरायची आहे. तर बघा, मी काटेपिन घेतलेले आहे. अशा पद्धतीने बटनमध्ये आपल्याला काटेपिन अडकवायची आहे आणि त्यानंतर हे जे छोटं झालं होल आहे त्यातून ही काटेपिन वरती ओढायची आहे. बस काहीच करायचं नाही आहे. अगदी व्यवस्थितरित्या आपलं जे बटन आहे ते व्यवस्थितरित्या यामधून ओवल्या जातं. लहान मुलांना जर बटन लावता येत नसेल त्यांच्यासाठी सुद्धा ही ट्रिक खूप कामाची आहे, कारण बऱ्याचदा काय होतं की लहान मुलांना व्यवस्थितरित्या याचं बटन जे आहे ते पॅक करता येत नाही किंवा आपल्यांनासुद्धा नखांना वगैरे काही लागलं बोटाला तर हे बटन लवकर लावता येत नाही. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते देखील मला का छोटूशा कमेंटमध्ये नक्की कळवा, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला ते. आणि त्यानंतर आपली छान सुंदर गोड अशी ओळख देखील होईल. आणि बघा, ही सुद्धा ट्रिक खूप कामाची आहे. मी अशा भरपूर घरामध्ये सोप्या पद्धतीच्या ज्या ट्रिक आहे त्या रोज यूज करत असते आणि तुम्हीसुद्धा त्या केल्या पाहिजे असं मला नेहमी वाटतं. त्यानंतर बघा, मी तुम्हाला सुरुवातीला बोलली होती की आज आपण फरशी पुसण्यासाठीचा एक एक्सपेरिमेंट करून बघणार आहे, तर ते तोच आपण आज करतोय. तर बघा, मी काही लिक्विड आहे ते फरचीवरती टाकलं आहे. आता तुमच्याकडनं सुद्धा जर अशा प्रकारे फरचीवरती काही लिक्विड वगैरे काही सांडलं किंवा पाणी सांडलं तर तुम्ही काय करतात, कपडा घेतात, मॉप घेतात, त्याने पुसायला सुरुवात करतात, पण ते एकदा पुसल्यानंतर अजिबात क्लीन होत नाही. तर त्यासाठीच बघा, मी हा एक मॉप ऑर्डर केलेला आहे.
मेशोवरतून. आता सुरुवातीला मला वाटायचं इंटरनेटवरती मी हा मॉप खूप वेळेस बघितला होता की मला वाटायचं खूप जास्त किंमत असेल याची, त्यामुळे मी हा घेण्याचा कधी प्रयत्नसुद्धा केला नव्हता की आपल्याकडे एवढे पैसेसुद्धा नसतात की आपण एवढे महागडे मॉप वापरू शकतो. परंतु हा मॉप मला मेशोवरती फक्त 200 रुपयाला मिळालेला आहे आणि याचाच एक्सपेरिमेंट आज मी तुमच्यासोबत शेअर करते. आता बऱ्याच महिलांना काय होतं की फरशी पुसायला पाणीमध्ये बकेटमध्ये पाणी घ्यायचं, कपडा घ्यायचा आणि त्याने फरशी पुसावे लागतात. मग आपलं काय होतं की हातसुद्धा खराब होतात आणि वेळसुद्धा खूप जातो. अशा वेळेस आज आपण अगदी सोप्या पद्धतीने कसं याला क्लीन करता येईल ते बघणार आहोत आणि खरंच हा मॉप म्हणजे वर्क करतो का तेच आज आपण बघणार आहोत. आणि माझं असं नाही की प्रत्येकाला खड्ड्यात घालायचं किंवा काहीतरी दाखवून त्यांचे पैसे वाया घालवाय, असं अजिबात नाही आहे. मी स्वतः याचा एक्सपेरिमेंट करते आणि त्यानंतरच तुम्हाला त्याचा सजेशन देत असते की तुम्ही घ्या किंवा नका घेऊ. आणि 200 रुपयाला खूप कमी किंमत आहे, 200 म्हटल्यानंतर काहीच नाही. तर बघा रिझल्ट तर तुम्ही बघू शकतात. मी याबद्दल तर काही बोलली नाही तरी तुम्हाला कळून गेलं असेल की याचा रिझल्ट कसा आहे ते. बघा व्यवस्थितरित्या सर्व जे लिक्विड आहे फरचीवरती जेवढं काही सांडलेलं राहतं तेवढं अगदी चुटकीमध्ये आपण क्लीन करू शकतो. आणि तसंही आपण भरपूर पैसे इकडे तिकडे उधळून टाकतो. मग अशा वेळेस आपण जर आपल्याच थोड्याशा कामासाठी म्हणजे आपलंच काम सोपं होण्यासाठी जर 200 रुपये खर्च केले तर काहीच हरकत नाही. आणि खरंच हा मॉप खूप युजफुल आहे. मला सुरुवातीला विश्वास नव्हता म्हणून मी स्वतः याचा ट्राय केला आणि त्यानंतरच तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर केला. आणि त्यानंतर बघा याची अजून एक खासियत आहे, ती म्हणजे आपल्याला मॉपला हात लावून पिळण्याची अजिबात गरज नाही. वरतून एक त्याला फक्त गोल गोल फिरवायचं आहे आणि संपूर्ण मॉपमधलं पाणी जे आहे ते बकेटमध्ये अशा पद्धतीने टाकायचं आहे. म्हणजे आपले दोन कामं सोपे होणार आहे. एकतर फरशी पुसण्यासाठीचं जे टेन्शन आहे ते सुद्धा आपलं लवकर होणार आहे आणि दुसरी गोष्ट याला हात न लावतासुद्धा आपण पिळू शकणार आहे. आणि यातलं पाणी बघा संपूर्ण पाणी निघून जातं आणि खूप सुंदर आहे. तुम्हाला जर हा घ्यायचा असेल तर याची जी लिंक आहे ती मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, तिथे जाऊन तुम्ही याला घेऊ शकतात. खूप कमी किमतीमध्ये मिळते आणि रिझल्ट तर तुमच्यासमोरच आहे. I hope की सर्व टिप्स आणि ट्रिक्स तुम्हाला आवडल्या असतील तर प्लीज एक छोटूसा लाईक करायला अजिबात विसरू नका, कारण तुमच्या एका लाईकमुळे खूप जास्त मोटिवेशन मिळत असतं. आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.